कुस्ती सलामी दिखी जी प्रारंभ होतोय संग्राम मैकड़िया संग्राम के पहलवान सलामी दिलेले एक नंबर जा कु का प्रारंभ होतोय ये सभी पर होगा, होगा, चीज किसने बनाया, वो भी सोचता यांची मैदाना या मैदानात नंबर एक ला दोन हजार चौदा ला कुस्ती झाली होती कुस्तीला प्रारंभ झालेला आहे कुस्ती चालू झालेली आहे दोन्ही पैलवान अतिशय नम्र आहेत विनयशील नम्रता हा पैलवानाच्या गळ्यातला दागिना असतोय कुस्तीला प्रारंभ झालेला कुस्ती चालू झाल्याबरोबर पैलवान अंगभर येतात पण फक्त आणि फक्त समोरचा तेवढा दिसत असतोय अशी कुस्ती जबरदस्त मैदान आणि साहेब मैदानावरती आलेले गावडे साहेब इंदापूर पोलीस स्टेशन गरी मरे, या भारत देशाला वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं साहेब पहिलवान पहिल। खाश्याबा यांनी बावन ला पदक मिळवलं बावन पासून पंचावन्न पर्यंत नोकरीसाठी वर्मान भटकत होते पोलीस खात्यानं कार्यरत करून घेतलं पहिलवान पैलवान अतिशय आज या महाराष्ट्राचे चार सुपुत्र पे पहिलवान नरसिंह यादव महाराज केसरी झाला या महाराष्ट्राचा पहिला म्हणून पे केलं पहिलवान विजय चौधरी त्रिपल भारत केसरी झाले म्हणून डीवायसपी केला सुनील के हिंद केसरी झाले म्हणून डीवायसपी केला राहुल कुस्ती दादा बारा बारा तास अभ्यास करणारा विद्यार्थी डीवाय एस स्वप्न पाहू शकत नाही पण लाल मातीत घाम गाळणारे या महाराष्ट्राचे चार सुपुत्र डीवायसपी या कुस्तीच्या जोरावर कुस्ती करा पैलवान पुणे साईडला रोज मैदान चालू आहे मागच्या पूर्वी मुंडव्याला मैदान झालं तिथंही पैलवान सिकंदर सिंग नंबर एक लढला उद्या चंदन नगर खराडी पटारी साहेब आमदार बापूसाहेब पटारे यांनी त्यांच्या गावामध्ये फार मोठं मैदान घेतलेलं आहे आणि तिथेही पहिल्यान सिकंदर शेख एक नंबर एकला आणि मस्तरी तापाय लागली सकाळ कार फिरायला लागला करायच्या फक्त त्याच्या रक्तात नाही आणि कोपराचा घुटणा माने ते ठेवतोय सिकंदा पण समोरचाही काही कमीचा नाही त्या तोला बोलाचा आहे रवी शर्मा रवी शर्मा हरियाणाचा पैलवान आहे पैलवान जमीर मुलानी यांचं पाकिट कोणी नेलेलं आहे कोण गेलंय कोण गेलंय आता कोण म्हणलं म्हणलं हे पा कोणी जरी अनवदान नेलं असलं तरी आणून द्या हे गावाचं देवाचं काय महत्व आहे हे अजून त्याला माहित नसेल नेणार आला लाईव्ह मध्ये बघा लाईव्ह मध्ये दिसत त्यामुळं ते आणून द्या तुमचा इथं सांगितलं मी गेल्या वर्षी चुकून जास्त होतं त्या कुस्ती मल्लविदेकर तुमचं पंधरा हजार म्हणजे पाच हजार जास्त त्यांनी दुसऱ्या दिवशी माघारी केलं विषय पाच हजार नाही इमानदारीचा विषय महत्वाचा आहे गणेश मारबोडे सरांनी पाच हजार रुपये त्यांच्या पाकिटामध्ये जास्त आलेलं दुसऱ्या दिवशी ऑनलाईन करून सरपंच अजित बापू खबाल यांना माघारी दिलं <laughs> कोपराचा घुटणा माने कुस्ती <laughs> नंबर एक ची चालू आहे यासाठी केला होता आता आज दोन गौर बंधूंनी या ठिकाणी कुस्ती पुरस्कृत केलेले आहे प्रमोद पंढरीनाथ गवळी आणि तात्यासाहेब साहेब पंढरीनाथ गवळे पंढरीनाथ नरारी गवळे यांच्या स्मरणार्थ ही कुस्ती पुरस्कृत केलेली आहे तीन लाख रुपये इनामाची आणि कुस्तीसाठी महाराजांची गरज सुभाष नांदेव कराने यांनी ठेवलेली आणि शेत्या मारू नका काही घडू शकत Oh, आणि <ुणारी> एक मिनिट शिट्ट्या मारू नका अतिशय शांततेत कुस्ती मैदान पहा पंजाब तमाम कुस्ती शोके सर्व परिवार मित्र वरसाद मी सर्वांचा कुशी युवराज त्याचे मला आभार मानतो

दादा ए उंशेर येपसे ए Shooting hai, shooting बस आतो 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 वो वो आता काय फिरतो पिक्चर बनवतो का, हो का, का संगर

او فائل والا ها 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 اي و بنگا کي چي ٿي ٿي ٿم اي